त्या सव्वीस तारखेला एक वर्ष पूर्ण होते सगळ्या सोयीची अधिसूचना काढलेली तुम्ही कधी तिची अंमलबजावणी करणार अशा गॅजेट पासूनच्या सगळ्या मागण्या सरकारकडे आम्ही दिलेल्या आहेत हैदरबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे आम संस्थांचं आहे ते लागू नेमकं तुम्हाला कधी करायचं शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली असून ती काम करत नाहीये नोंदी शोधत नाहीये त्यांना मुदतवाढ देणं सरकारची जबाबदारी आहे तेही दिली पाहिजे ज्या नोंदी सापडल्यात ते प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे झाले त्या निघणं आवश्यक केसेस वापस घेऊ म्हणलेले गोरगरीब मराठ्यांच्या पोरांवरती गुन्हे दाखल विनाकारण केले अशा आठ नऊ मागण्या सरकारकडे आम्ही दिल्या त्यासाठी उद्यापासून अमरन उपोषण कठोरपणानं सुरू होत आहे कारण शेवटी काय असतं बघा आपल्या लेकरावाळांच्या आयुष्याचा प्रश्नासाठी आपण लढलं पाहिजे त्यांचा खूप मोठा आक्रोश एखाद्या टक्क्यान जर लेकरं हुकले ते मोठमोठ्या नोकऱ्यांपासून लांब जाते त्यांच्या आयुष्याचं वाटोळ होतं उच्च शिक्षण मोठं शिक्षण त्यांना मिळत नाही यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो ज्या समाजाला आपण मायबाप म्हणलेलं त्या समाजाला मुलगा म्हणून पुढं होऊन काम करणं त्या समाजासाठी माझं कर्तव्य आणि ते मी करतोय आणि समाजही मला कधी उघड पडतो मी खूप आम्हाला अनुभव आहे मोठा माझा समाज मला कधी उघड पडू देत नाही काम धंदे बाजूला फेकून सगळ्या अंतरवालीकडे नेतात आजच बघितलं तुम्ही झाला मंडप गर्दी मालफा म्हणजे लोक निघाले अंतरवादी काय वाटतोषणाला मागच्या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला होता याला प्रतिसाद मिळाला काय वाटायला वाटायला फेटायला काय त्याचं कोणाला लागत नाही आरक्षण कोणाला लागत सत्ताधारीतल्या मराठ्यांना लागत नाही का विरोधातल्या मराठ्यांना लागत नाही का शेतकरी गोरगरीब कष्ट करणाऱ्या मराठ्यांना लागत नाही व्यवसाय करणाऱ्या नोकरी करणाऱ्या कोणत्या मराठ्यांना आरक्षण लागत शेवटी लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे इथं काय यांचे नसते पक्षी आणि आमदार मंत्रीत मोठं करायचे का आता आता लय मजा येणार